बीड नगर परिषदेचा उपनगराध्यक्षसह विविध समित्या राष्ट्रवादीकडेच राहणार आहे. नेमकं समीकरण कसं जुळणार आहे, तर नुकत्याच पार पडलेल्या बीड महानगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष जो आहे तो अजित पवार गटाचा झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु ह्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला संख्याबळ जे आहे नगरसेवकाचं ते मिळवण्यामध्ये अपयश आल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अजित पवार गटासह मित्र पक्षाचे 22 नगरसेवक जे आहेत ते बीड महानगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे संख्याबळ जे आहे ते 27 संख्याबळ असणं गरजेचं आहे. एकूण 22 नगरसेवक आणि नगराध्यक्षांना एक मताचा अधिकार असल्यामुळे असे एकूण 23 मतं जे आहेत ते अजित पवार गटाच्या बाजूने आहेत. उर्वरित 4 नगरसेवकाची कमतरता असल्यामुळे आता थेट बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा यांनीच आता बीड नगर परिषदेमध्ये डोकं लावण्यास सुरुवात केली असून नगर परिषदेचा नगराध्यक्ष आपल्या बाजूने असला तरी उपनगराध्यक्ष पदासह विविध समित्या आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी दादांनीच आता डोकं लावलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीने दादांनी डोकं लावलेलं आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, बीड नगर परिषद जी आहे ती अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव होती. ह्या ठिकाणी 3 पक्षामध्ये खऱ्या अर्थाने लढत झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. खरी लढत जी आहे ती भाजप आणि शरद पवार यांच्या गटामध्ये होणार असल्याची चर्चा जोरदार होत होती. परंतु गेवराई मतदारसंघाचे असलेले आमदार तसंच अजित पवार गटाचे नेते असलेले अमरसिंह पंडित यांनी टाकलेला डाव आणि ह्या डावाला अगदी यशस्वीरित्या यश आल्याचं आपल्याला अंतिम टप्प्यामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. कारण अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवे जी आहेत त्या शेवटच्या 3 फेऱ्यामध्ये विजय होऊन बीडच्या नगराध्यक्षपदी त्या विराजमान झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत होणार असून इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजपच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद येणार असल्याचं बोललं जात होतं आणि पहिल्या फेरीपासून तर अंतिम 11 फेरीपर्यंत भाजपचा नगराध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे तो लीडवर असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं होतं. परंतु अंतिम टप्प्यामध्ये जर पाहिलं तर सर्व चित्र बदलल्याचं पाहण्यास मिळालं असून ऐन अंतिम 3 फेऱ्यामध्ये अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवे जे आहेत त्या विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेचे नगराध्यक्ष जरी अजित पवार गटाचे असले तरी मात्र बीड नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष पदासह सभापती पदासह इतर समित्या आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी अजित पवाराकडे संख्याबळ जे आहे ते कमी पडत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर 15 नगरसेवक जे आहेत ते भाजपचे आहेत, तर 12 नगरसेवक जे आहेत ते शरद पवार गटाचे आहेत, तर 18 नगरसेवक जे आहेत ते अजित पवार गटाचे आहेत. त्यामुळे संख्याबळ जुळवण्यासाठी आता तडजोडीला जास्तच वेग आल्याचं पाहण्यास मिळत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेल्या 2 दिवसापासून बीड शहरामध्ये अशी चर्चा होत होती की बीड जे आहे ते क्षीरसागर मुक्त करण्यासाठी पंडितांना यश आलं असलं तरी मात्र आता बीड क्षीरसागर मुक्त होत नाही. उपनगराध्यक्ष पदासह विविध समित्या आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी दोन्ही क्षीरसागर बंधू जे आहेत ते एकत्र येणार असल्याची चर्चा जोरदार होत होती. त्यामुळे कुठंतरी अजित पवार गटाकडे अध्यक्षपद असलं तरी विविध उपाध्यक्षासह विविध समित्या ज्या आहेत ते त्यांच्या बाजूने दुरावल्या जाणार असून बीड क्षीरसागर मुक्त होऊ शकत नाही असं जे आहे ते वातावरण निर्माण होत होतं. परंतु काल जर पाहिलं तर अंतिम टप्प्यामध्ये बीड नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदासह विविध समित्या अजित पवार यांच्या गटाकडे यावा ह्यासाठी थेट आता बीड येथील स्थानिक नेत्यांनी अजितदादा यांच्याकडे सर्व सूत्र सोपवले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता अजितदादाने थेट बीड नगर परिषदेचे उपनगराध्यक्षपदासह विविध समित्यासाठी आपल्या ताब्यात कशा येत्या ह्यासाठी डोकं लावण्यास सुरुवात केली असून उद्या थेट सकाळी अजितदादा जे आहेत ते बीड ह्या ठिकाणी येणार असून ते बीड नगर अध्यक्षपदाच्या उमेदवारासह बीड नगर परिषदेच्या उप अध्यक्षपदासह विविध समित्या आपल्या बाजूने कशा येतील, 4 नगरसेवकाची कमतरता आहे, त्यासाठी कुठले 4 नगरसेवक आपल्या बाजूने ठामपणे उभा राहतील यासाठी ते तडजोड करीत असल्याचं देखील बोललं जात असून त्यांच्या तडजोडीला अंतिम टप्प्यामध्ये यश येणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अजित पवार गट आणि शरद पवार गट हे दोन्ही गट आता एकत्र आल्यामुळे अजितदादांकडून आता विजयसिंह पंडित व अमरसिंह पंडित असले तरी मात्र आता शरद पवार गटाचे नेते तसंच बीड जिल्ह्याचे बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांची जुळवाजुळव जी आहे ते अजितदादा यांच्यासोबत चांगल्या रीतीने असल्यामुळे कदाचित अंतिम टप्प्यामध्ये अजितदादा जे आहेत ते संदीप क्षीरसागरांना संख्याबळ वाढवण्यासाठी आपल्या बाजूने घेणार असल्याची चर्चा देखील होत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचाच उपनगर अध्यक्षसह विविध समित्यामध्ये राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते राहणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे अजितदादांनी थेट आता सूत्र हलवण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु स्थानिक काही 5 नेत्याकडून ह्याला विरोध देखील केला जात आहे. त्यामुळे आता अजितदादाचा विरोध झुगारून हे 5 नेते जे आहेत ते ह्या नगर परिषदेमध्ये कशा पद्धतीने ठाण मांडून बसतात ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर दोन्ही क्षीरसागर एकत्र आले तर बीड नगर परिषदेचा नगर अध्यक्ष जरी अजित पवार गटाचा असला तरी मात्र उपनगर अध्यक्षासह विविध समित्या ज्या आहेत त्या क्षीरसागराच्याच राहू शकतात. कारण गेल्या 35 वर्षापासून क्षीरसागर घराण्याचं वर्चस्व जे आहे ते बीड नगर परिषदेवर असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु ह्याला कुठंतरी खिंडार पाडण्यामध्ये पंडितांना यश आलं असलं तरी मात्र संख्याबळ जुळवण्यासाठी पंडितांना अपयश आलं असल्याचं देखील ह्या मतमोजणी प्रक्रियेनंतर आपल्याला चित्र स्पष्ट झालेलं आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर एकूण 52 नगरसेवक जे आहेत ते बीड नगर परिषदेमध्ये आहेत. त्यापैकी 27 नगरसेवक आपल्या बाजूने असणं गरजेचं आहे. कारण मतमोजणी प्रक्रिया पार पडल्यानंतर 25 दिवसानंतर उपनगराध्यक्ष पदासह सभापती पदासह विविध समित्या स्थापन करणे अनिवार्य आहे. त्यामुळे आता जर पाहिलं तर 10 दिवस लोटले आहेत, परंतु बीडचा उपनगराध्यक्ष कोण होणार, याचबरोबर सभापती कोण होणार, विविध समित्या ज्या आहेत त्या कुणाच्या बाजूने राहणार ह्याची चर्चा जी आहे ती बीड शहरामध्ये चांगलीच जोरदार होत आहे. बीड नगर परिषदेचा नगराध्यक्ष जरी अजित पवार गटाचा असला तरी मात्र उपनगराध्यक्ष कोणाचा होणार ह्याची चर्चा आता बीड पुरती मर्यादित राहिली नसून बीड जिल्ह्यामधील विविध ठिकाणी देखील जोरदार होत आहे. परंतु आज काल झालेल्या काही सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बीड नगर परिषद जी आहे ती अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये आली असून उपनगराध्यक्ष पदासह सभापती पदासह विविध समित्या ज्या आहेत त्या राष्ट्रवादीच्याच बाजूने राहणार असल्याचं बोललं जात आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर तुतारी आणि घड्याळ जे आहे ती या ठिकाणीच नाही तर राज्यामध्ये देखील एकत्र येणार असून ह्याचे सर्व पडसाद जे आहेत ते बीड नगर परिषदेमध्ये देखील आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे कुठंतरी क्षीरसागर बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा जरी होत असली तरी मात्र आता ही चर्चा कायम चर्चाच राहणार असून खऱ्या अर्थानं पाहिलं तर अजितदादा जे आहेत ते आता त्यांनी सूत्र हलवले असून बीड नगर परिषदेचा उपनगर अध्यक्ष जो आहे तो राष्ट्रवादीचा होणार असून सभापती पदासह विविध समित्या ज्या आहेत ते अजित पवार गटाच्या बाजूच्या राहणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे अजितदादा जे आहेत ते आता संदीप क्षीरसागर यांना हाताशी धरून पुन्हा एकदा बीड नगर परिषदेचा कारभार जे आहे ते चालवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सध्या बीड शहरामध्ये उपनगर अध्यक्षपदासह सभापती पद जे आहे ते राष्ट्रवादीचाच राहणार असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.